नमस्कार शेतकरी बांधव, सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. सोलापूर कांदा मार्केट आज आपण तारीख आहे 7-1-2025. तर आज हा दुपारचा व्हिडिओ आहे 7-1-2025 असं आजचा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर शेतकरी बांधव, आज एक नंबर कांदा जो गेलेला आहे 3500 रुपये असा एक नंबर कांदा गेलेला आहे. तर शेतकरी बांधव, सांगू शकतो तुम्हाला मी इथं की 3500 हे खूप कमी वक्कल गेलेले आहेत. खूप म्हणजे एक्का दुक्का असे 2 ते 3च वक्कल 3500 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. आणि तसं एक नंबर कांदा 3300 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. ओके, मग 2 नंबर कांदा गेलेला आहे 2800 रुपयेपर्यंतच्या जवळपास गेलेला आहे. आणि जो 3 नंबरचा कांदा आहे तो 2400 2500 असा गेलेला आहे. तर शेतकरी बांधव, पुढं आपण या व्हिडिओमध्ये गारवा कांदा पण बघणार आहे. गारवा कांदा काय भाव गेला ते आपण बघूया. शेतकरी बांधव, व्हिडिओ पूर्ण बघा. गारवा कांद्याचा लिलाव चालू झालेला आहे इथून.
ओ शिनू शेठ, 12 पकडे.
शेतकरी बांधव, गारवा कांदा बघू शकता तुम्ही. गारवा कांदा हा 3000 रुपयाने गेलेला आहे. हा गारवा कांदा बघू शकता, 3000 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि याच्यापेक्षा छोटा साईज आहे, लहान साईज, हा पण गारवा कांदा आहे. हा कांदा गारवा कांदा 1800 रुपयाने गेलेला आहे. हा साईज बघू शकता तुम्ही, 1800 रुपये प्रति क्विंटल हा कांदा गेलेला आहे. आणि हा जरा साईज मोठा आहे या कांद्याचा आणि हा 3000 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे गारवा. तर शेतकरी बांधव, लक्षात ठेवा, कालच्यापेक्षा आज गाड्यांची आवक कमी होती, तरीसुद्धा कांदा भाव एवढा काय वाढलेला आज दिसलेला नाही आहे. तर कांदा बाजार भाव काय राहतील जानेवारी महिन्यातील आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. जय जवान, जय किसान.